आवाज baglancha, सदैव जनतेसोबत.
नाशिक जळगाव जिल्ह्यांना सिंचनाचा मोठा फायदा करून देणाऱ्या नार-पार गिरणा नदी जोड प्रकल्पास शासनानं यापूर्वीच मान्यता दिली होती. आता त्याची पुढची प्रक्रिया सुरू करण्यात आली आहे. त्याची निविदा काढण्यात आली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विधानसभेतही माहिती दिली आहे. नारपार प्रकल्पाचा खर्च 7,015 कोटी 29 लाख रुपये आहे. या प्रकल्पाच्या माध्यमातून धरणांमधून 9.19 TMC पाणी उचलून 14.56 किलोमीटर बोगद्याद्वारे गिरणा नदी पात्रामध्ये चणकापूर धरणाच्या बाजूस पाणी सोडण्यात येईल. यामुळे 49,761 क्षेत्र सिंचित होणार आहे. राज्यपालांच्या अभिभाषण ठरावावरील चर्चेला उत्तर देताना मुख्यमंत्री बोलत होते.
नार-पार गिरणा या प्रकल्पाचं आपण टेंडर देखील काढलेलं आहे आणि यातनंही मोठ्या प्रमाणात जळगाव आणि नाशिक या जिल्ह्यातल्या, म्हणजे नाशिक जिल्ह्यातल्या कळवण, देवळा, मालेगाव आणि जळगाव जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात याचा फायदा होणार आहे. याचं देखील टेंडर आपण काढलेलं आहे.